महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरेंचे जाहीर सभेसंदर्भात पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त अशी की दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता टेक्निकल हायस्कूलजवळ जेल रोड किमान क्लब समोर या ठिकाणी भव्य स्वरूपात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारार्थ शिवसेना उबाठा पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत सदर जाहीर सभा होणार असून या सभेला मोठ्या संख्येने सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले. तर या पत्रकार परिषदेत डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचे प्रतिनिधी डॉक्टर दिनेश बच्छाव, आमदार कुणालबाबा पाटील, शिवसेनेचे उबाठा गटाचे अशोक धात्रक, रमेश श्रीखंडे, हिलाल अण्णा माडी, अतुल सोनवणे, महेश मिस्त्री, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, बाजीराव नाना पाटील, प्रथम महापौर भगवान करंकाड, ललित माडी, किरण जोंधळे, गणेश गर्दे, पितांबर महाले, शुभांगीताई पाटील.
आजच्या या पत्रकार परिषदेला खास करून ज्यांची उपस्थिती आहे ते शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय माजी आमदार धात्रक साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय अतुलभाऊ सोनवणे, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेश अण्णा श्रीखंडे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे आणि सर्वच उपस्थित काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी. मित्रांनो, आजची ही पत्रकार परिषद ही खास करून एका विषयाकडे आपलं लक्ष वेधण्याकरता आम्ही घेतली आहे. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचाराचा घोडदौड ही अत्यंत जोरात चालू आहे आणि आपल्याला सर्वांना हे जाणवत असेल की गेल्या काही दिवसामध्ये शोभाताईंच्या प्रचाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा कल हा पूर्णपणे इंडिया आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या धुळ्याच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहिलेला आपल्याला दिसतोय. आणि एक अत्यंत आनंदाची गोष्ट याच्यामध्ये आता अशी घडली आहे की उद्या सात तारखेला दुपारी चार वाजता दुपारी तीन वाजता महाविकास आघाडीचे नेते माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा ही धुळे शहरामध्ये होऊ घातलेली आहे.
आपल्या जेल रोडच्या प्रांगणामध्ये, जेल रोडच्या रस्त्यावरती त्या ठिकाणी उद्धवजींची सभा होते आणि या सभेच्या माध्यमातून उद्धवजी हे धुळे लोकसभेच्या सर्व मतदारांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत गेल्या पंधरा दिवसामध्ये आपण बघितलं की उद्धवजींच्या ज्या ज्या ठिकाणी सभा झाल्या त्यांना अत्यंत लक्षणीय उपस्थिती लोकांची लाभलेली आहे आणि त्याचाच परिणाम असा झाला आहे की उद्धवजींच्या माध्यमातून, त्यांच्या भाषणांच्या माध्यमातून, त्यांच्या अभ्यासपूर्ण वक्तव्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीची अत्यंत प्रखर अशी भूमिका ही सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचू शकलेली आहे. आणि त्यामुळे उद्धवजींची ही सभा ही आमच्या उमेदवाराच्या दृष्टीने आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची अशी घटना उद्या होऊ घातलेली आहे. मला असं वाटलं वाटतं की ऐतिहासिक घटना म्हणून याच्याकडे आपण बघितलं तर सुद्धा वावगं होणार नाही. आणि त्यामुळे उद्धवजींच्या या सभेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून धुळे लोकसभा मतदारसंघातील, धुळे शहरातील आणि धुळे तालुक्यातील सर्वच मतदारांपर्यंत आपलं आमचं आवाहन हे गेलं पाहिजे की उद्याच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी मतदारांनी उपस्थित राहावं आणि उद्धवजींच्या भाषणाचा, उद्धवजींच्या उद्बोधनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, अशा प्रकारची विनंती आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला करण्याकरता आपल्याला सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं.